नमस्कार, kalakruticorner या माझ्या चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण महाशिवरात्री स्पेशल readyrangoli कशी बनवायची ते बघूया. इथे मला जी रांगोळी बनवायची आहे त्याची मी प्रिंट काढून घेतलेली आहे. त्यावरती OHP sheet ठेवून ती सेलोटेपने मी चिपकवून घेतलेली आहे. नंतर मार्करच्या सहाय्याने आपण ती डिझाईन OHP शीटवर ट्रेस करून घेऊ. इथे मी ट्रेस झालेली डिझाईन काढून घेते आहे. एका बाउलमध्ये 70% फॅब्रिक ग्लू आणि 30% पाणी याचं मी मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तयार मिश्रण ब्रशच्या सहाय्याने कलर करायचा आहे तेवढ्या भागावरती आपण लावून घेत आहोत. दाखविल्याप्रमाणे रांगोळीची पहिली लेअर मी इथे टाकून घेते आहे. एकाच वेळी पूर्ण रांगोळीला ग्लू लावू नका, कारण ग्लू वाळला तर रांगोळी व्यवस्थित चिपकून बसणार नाही. इथे आपण काळा रंग वापरून शिवपिंडची पहिली लेअर पूर्ण करून घेत आहोत. या रेडी रांगोळी बनल्यानंतर खूप सुंदर दिसतात. पहिली लेअर कंप्लीट झाल्यानंतर रांगोळीला कमीत कमी अर्धा तास वाळू द्यायचे आहे. नंतर पाणी आणि फॅब्रिक ग्लूचे तयार केलेले मिश्रण ब्रशच्या सहाय्याने आपण पुन्हा रांगोळीवरती व्यवस्थित लावून घेऊया.
ग्लू लावलेल्या भागावरती आपण रांगोळीची पुन्हा दुसरी लेअर टाकून घेतलेली आहे. तुम्हाला रांगोळीने शेडिंग करायला जमत असेल तर तुम्ही ते करू शकता किंवा पुढे आपण ॲक्रॅलिक कलर वापरून शेडिंग कसे करायचे ते बघूया. इथे मी ॲक्रॅलिक पेंटचा उपयोग करते आहे. इथे मी ब्लॅक, व्हाईट आणि रेड या तीन कलरचा उपयोग करणार आहे. आवडणाऱ्या कलरने तुम्ही या रांगोळीला बॉर्डर करू शकता. इथे ब्लॅक कलर वापरून मी लोटसला बॉर्डर करून घेते आहे. इथे तुम्ही व्हाईट कलर पण वापरू शकता. तुम्हाला माझी ही रांगोळी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. वेगवेगळ्या रांगोळी डिझाईन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रकारे तुम्ही बऱ्याच रांगोळी डिझाईन बनवून ठेवू शकता, ज्या आपल्याला घाईच्या वेळी नेहमीच उपयोगात पडतील आणि त्यामुळे रांगोळी काढायचा वेळही वाचेल. तर ही readyrangoli यावेळी महाशिवरात्रीसाठी तुम्ही नक्की बनवून ठेवा. तयार झालेल्या रांगोळीला व्यवस्थित आकारामध्ये कापून घ्यायचे आहे. इथे तो भाग माझा शूट करायचा राहून गेलेला. तर हा आहे आपला फायनल लुक. ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.